बेटा, या 10 रुपयाले, हा? कॉलेजमा जास ना तू? अशी जा. असंच चोकोबारनी गाडी दे. चोकामधला चोकोबार लेजो. आणि त्या हातमा नको धरजो. नाही तर पटक पाक. या हातमा तरी का? या हातमा कसं झटका येईल? पाक पाक आकडून किरीन किरीन इकडे होईल बेटा. जा. लगन ना होईल बेटा. तुम्ही बहीण देखत. पोरांची का म्हणून असे संडास डब्बा पडते. बाय ना झटक पटक मशीन आहे का तर बोलायला जरा.
थोडी मजा केली हो आम्ही तुमची.
चांगली पोर बघा रे काका ना.
बाई हौसा, ए बाई हौसा.
हो, दम मार रे. हो, डीजे ना फोट ना. बाय ना का रे? ती तोंड उघाडी उंची झाली.
हा.
कोथमीर पटत फिरी आणती.
आणि काय झालं मग?
तोंड झाकी उनी.
ठीक आहे.
म्हणजे पोचरी नाही तर फुटकी होई.
नाही, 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 नाही. चेहरा पाहायचा.
तोंड दे गडबले.
बरं, काय हरकत नाही. बाई हौसा, तुला पाहण्यासाठी पाहुणे आलेले आहे. हा तुझा नाजूकसा चेहरा या पाहुण्याला दाखव.
ए, मस्त आहे रे पोरगी, टाप मार राहते.
मुलगी चांगली आहे असं. थांबा, मुलगी चांगली पसंत आहे, मला मुलीला विचारू द्या. बाई हौसा.
हा बाबा.
हा मुलगा तुला पाहण्यासाठी आलेला आहे. हा मुलगा तुला पसंत आहे का?
कोणता?
हा मुलगा.
नाही दादा, पोरगा मला पसंत नाहीये.
का म्हणून?
हा चोट्टा आहे, भामटा आहे.
काय केलं याने?
आपल्या खोड्यातली ना उलट्या पाकाची कोंबडी चोरून नेली होती त्यांनी.
अरे, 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 का हो?
मला सांगता तुला दुसरं कोंबडं मारले तुम्ही. नाही रे, येडा हो, मी तसा माणूस आहे का रे?
आणि मग?
मी गण देवदानी माणूस आहे रे, मायण्या भाऊ.
कसं काय रे?
मी आज चोऱ्या करत नाही.
आणि मग?
मी जर चोऱ्या करत होतो ना, अहो नंदीवर राहते.
हा. तुला काय नंदी लागलो का मी?
गावाकता नंदी चालतो फिरू मी.
आणि मग पुढे काय झालं?
अरे भाऊ, तो आपला काल लगावला नाही का राम्या गचक्या?
आहे.
त्या पोऱ्याने का कंडकुपक्या?
तो बी आहे.
आणि त्याला तुला पोऱ्याने का तो बिस्मिल्ला?
काय केलं त्याने?
असा आजारी पडणं भाऊ.
हा.
कोणता डॉक्टर पे इलाज नाही हो.
आणि मग?
शेवट आम्ही एक भगत देखा.
ठीक आहे.
भगत म्हणे, भाऊ प्रेम, पोरेना जीव जर तुले वाचन ना होई, तर 51 लिंबून उलटा पकडतो कोंबडा लागे.
हा. मग केलं काय?